आपण पाहतात Muktidata News channel. उद्या दिग्रस बंद. उद्या दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी दिग्रसला कडकडीत बंद ठेवण्यात आलेलं आहे. परभणीच्या घटनेच्या निषेधार्थ दिग्रस कडकडीत बंद ठेवण्यात येत आहे. त्यासाठी सर्व दिग्रसमधील सर्व प्रतिष्ठाने आणि दुकानदारांनी सहकार्य करावे असे आंबेडकरी जनतेकडून विनंती करण्यात आलेली आहे. परभणी येथे दिनांक 10 डिसेंबर रोजी घटनेच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली आणि त्यातील आरोपीही अटक करण्यात आला. परंतु आंदोलन करणारा ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी हा वडार समाजाचा भीमसैनिक, याला पोलिसांनी अटक करून त्याला बेदम मारहाण केली आणि त्यातच त्याचा मृत्यू झाला. ॲडव्होकेट सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूच्या निषेधार्थ उद्या दिनांक 18 डिसेंबर 2024 रोजी दिग्रस येथे बंद पाळण्यात येत आहे. त्यासाठी सर्व दुकानदारांनी, नागरिकांनी सहकार्य करावे अशी विनंती करण्यात येत आहे. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.